नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात पाहू शकता. बघा, आरोग्य विभाग वेटिंग लिस्ट नवीन अपडेट. तर बघा, आरोग्य विभागाच्या वेटिंग लिस्ट संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, आरोग्य विभागाच्या वेटिंग लिस्ट संदर्भात नवीन अपडेट काय ते आपण या ठिकाणी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो पाहू शकता. बघा, महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागामार्फत काढण्यात आलेले परिपत्रक आहे. दिनांक आहे दहा सहा दोन हजार चोवीस, म्हणजेच आजच या ठिकाणी हे परिपत्रक काढण्यात आले. जर विषय पाहिला तर विषय आहे प्रतीक्षा सूची प्रसिद्ध करून नियुक्ती संदर्भात कारवाई संदर्भात. तर बघा, नियुक्ती संबंधी जी काही कारवाई त्या संदर्भात या ठिकाणी प्रतीक्षा सूचीच्या संदर्भात हे विषय देण्यात आलेला आहे. जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, सदरील जी काही बैठक आहे, अगोदर बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि त्या बैठकीनुसार जी काही जो काय आढावा आहे तो त्या ठिकाणी घेण्यात आला होता. त्यानंतर आता आपण ह्या ठिकाणी महत्त्वाचं पाहूया. तसेच दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी प्रतीक्षा सूची संदर्भात व्ही सी बैठकीद्वारे आढावा घेण्यात आलेला आहे. तरी प्रतीक्षा सूची संदर्भात खालीलप्रमाणे तात्काळ करण्या कारवाई करण्यात यावी. तर बघा, आजच तुमची या ठिकाणी वेटिंग लिस्ट जी आहे ती जाहीर होणार आहे. अतिशय आनंदाची बातमी सर्व विद्यार्थ्यांसाठी की आजच तुमची वेटिंग लिस्ट जी आहे ती त्या ठिकाणी जाहीर होऊ शकते. आता बघा, संपूर्ण माहिती काय. पहिला मुद्दा, सर्व उपसंचालक परिमंडळे व कार्यक्रम प्रमुख दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळपर्यंत प्रत्येक पदाची प्रतीक्षा सूची अंतिम करून त्यांची सही शिक्क्यानिशी पी डी एफ कॉपी सादर करण्यात यावी. दुसरा मुद्दा, प्रतीक्षा सूची अंतिम झाल्यानंतर त्या त्या परिमंडळ कार्यालयाकडून विभागाच्या संकेतस्थळावर दहा सात दोन हजार चोवीसपासून प्रसिद्धीस देण्यात यावी. म्हणजेच आजपासूनच तुमची जी काही वेटिंग लिस्ट आहे ती त्या ठिकाणी त्या त्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. प्रतीक्षा सूचीवरील उमेदवारांचे कागदपत्र तपासणी व समुपदेशन प्रक्रियेचे नियोजन संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्यामार्फत दिनांक दहा सात दोन हजार चोवीस ते बावीस सात दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्याची खबरदारी घेण्यात यावी. तर बघा, प्रतीक्षा सूचीवरील जे काही उमेदवार असतील, आता तुम्हाला काय वाटतं, तुम्ही वेटिंग लिस्टवर आहात का? तुम्ही जर वेटिंग लिस्टवर असाल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर जे काही वेटिंग लिस्टवर असणारे उमेदवार आहेत त्यांचे कागदपत्र तपासणी समुपदेशन प्रक्रियेचे जे काही नियोजन आहे ते बघा दहा सहा म्हणजेच आजपासून ते बावीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्याची खबरदारी घेण्यात यावी. प्रत्येक मंडळाकडील प्रतीक्षा सूचीवरील नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांचे एकाच दिवशी आधार बायोमेट्रिकद्वारे फोटो व अंगठा पडताळणीकरिता नियोजन करून तसेच मेसर्स टी सी एस यांना कळविण्यात यावे व नियोजनानुसार आधार बायोमेट्रिक्स तपासणी करून घेऊन पात्र उमेदवारांना नियुक्तीची कारवाई करावी. नियुक्ती आदेश देण्याची संपूर्ण कारवाई दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस अखेरपर्यंत पूर्ण करण्याची दक्षता घ्यावी. तर बघा, बावीस जून पर पर्यंत तुम्हाला नियुक्ती आदेश देण्यात येणार आहे. बावीस जूनपर्यंत तुमच्याजवळ नियुक्ती असणार आहे. जे जे उमेदवार वेटिंगवर असतील त्या त्या उमेदवारांसाठी आनंदाची बातमी. त्यानंतर पुढचा मुद्दा, सद्यस्थितीस मुंबई, ठाणे व नाशिक येथे पदवीधर व शिक्षक विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता अंमलात आलेली आहे. या व्यतिरिक्त उर्वरित मंडळाकडील प्रतीक्षा सूचीवरील उमेदवारांची नियुक्तीची कारवाई करण्यात यावी. तर बघा, जे उमेदवार मुंबई, ठाणे आणि नाशिक या विभागामध्ये येत असतील त्या उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्ती आदेश देण्यात येणार नाहीत, परंतु उर्वरित जे काही मंडळ आहेत त्यांना त्या ठिकाणी नियुक्ती आदेश देण्यात येणार आहे. तर अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी वेटिंग लिस्ट संदर्भात होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.